Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते विद्यापासून. तर आता इथे विद्या सगळं सामान खाली ठेवत असते. तर तेवढ्यातच आता यश आणि कावेरी येतात लिव्हिंग रूममध्ये. संदीप दादा असं म्हणत इथे यश, नोकरी गेली आहे ना तुझी असं म्हणत इथे यश. मग इतके दिवस सांगितलं का नाहीस असं म्हणत इथे यश. कुठल्या तोंडाने सांगणार होतो असं म्हणत इथे संदीप. आजपर्यंत इतक्या नोकऱ्या केल्या, एकही टिकली नाही असं म्हणतो संदीप. कसं सांगणार तुला असं म्हणतो इथे संदीप. तर यश म्हणतो, दादा आपला एवढा मोठा बिझनेस असताना तुला बाहेर नोकरी करायची काय गरज आहे असं म्हणतो इथे यश. प्लीज ऐक माझं असं म्हणतो इथे यश. रिक्वेस्ट आहे माझी तुला असं म्हणतो यश. उद्यापासून आपल्या कंपनीमध्ये ये, आपला बिझनेस सांभाळ. तेवढ्यातच आता अमृता येते, पण माझ्याकडे बिझनेस करण्याचे स्किल्स नाही आहेत असं म्हणत इथे संदीप. आणि याआधीही मी प्रयत्न केला होता ना, काय झालं त्याचं असं म्हणत इथे संदीप. फेल झालो ना मी असं म्हणतो संदीप. नाही दादा असं म्हणतो इथे यश. प्रयत्न करून फेलियर नाही मिळत, अनुभव मिळतो असं म्हणतो इथे यश. ऐक माझं असं म्हणतो यश. उद्यापासून आपला बिझनेस सांभाळ तू असं म्हणतो यश. तर आता इथे यश बघतो विद्याकडे. तर आता इथे अमृता येते आणि म्हणते, विद्यावाहिनी अहो इतक्या लवकर परत आलात की माहेरचे कंटाळे तुम्हाला असं म्हणते आता इथे अमृता विद्याला. बरं मला सांगा असं म्हणते अमृता, माहेरून येताना माहेरच्यांनी काय दिलंय की नाही असं म्हणते अमृता, की नुसते हात हलवत आलात असं म्हणते आता अमृता. अमृता असं म्हणते आता इथे विद्या, हे बघ ना असं म्हणते आता इथे विद्या, दिसत नाही आहे का तुला? हे बघ पापड आहेत, कुरडया आहेत, मिरची आहे आणि स्पेशल म्हणजे आमच्या शेतातल्या मिरच्यांचा ठेचा असं म्हणते आता विद्या. चाखून बघतेस का? जाऊ दे असं म्हणते विद्या, तुला झेपणार नाही. अरे बापरे असं म्हणते आता इथे अमृता, पापड, लोणची आणि ठेचा तुम्हीच म्हणालात ना मला झेपणार नाही असं म्हणते अमृता. मग हे काम करा, हे सगळं मला द्या, बाहेरून कोणाला बोलवते आणि देऊन टाकते असं म्हणते अमृता. काय असं म्हणते विद्या. विद्याबाईंनी ॲक्च्युली ना तुमच्या माहेरच्यांना तुमच्या नवऱ्याची किंमत अगदी बरोबर कळली असं म्हणते आता इथे अमृता. तर आता यश वगैरे सगळं ऐकत असतात ते सगळं, म्हणूनच तर होतं नव्हतं ते घरात सगळं पाठवून दिलं तुमच्यासोबत असं म्हणते आता इथे अमृता. अमृता असं म्हणतात इथे यश, तोंड सांभाळून बोल असं म्हणतात इथे यश. बघा प्रेक्षक हो, तर आता इथे संदीप आणि कावेरी सुद्धा तिथेच असतात. विद्या म्हणते माझ्या माहेरच्यांनी काय करायचं आणि काय नाही हे तू शिकवायचं नाहीस अमृता असं म्हणते आता इथे विद्या. तर आता अमृता म्हणते विद्या वहिनी अहो असं म्हणते आता इथे अमृता, शिकवायला लागतंय असं दिसतंय, मग मी काय करू? बरं मला सांगा हे सगळं नक्की तुमच्या माहेरच्यांनीच दिलंय ना असं म्हणते आता इथे अमृता. की पुन्हा यश आणि कावेरीची मदत घेतलीत तुम्ही असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो, तर आता इथे हसायला लागते ती. तर आता इथे यश येतो आणि म्हणतो तो खूप जास्त बोलतेस तू अमृता असं म्हणतो यश. काय चुकीचं बोलते मी असं म्हणते आता इथे अमृता. तर अमृता म्हणते ज्या माणसाला एक नोकरी टिकवायला आली नाही त्याला तू आपला बिझनेस सांभाळायला सांगतोयस असं म्हणते आता अमृता. अमृता असं म्हणतो आता इथे यश, ह्या घरावर तुझा जेवढा हक्क आहे ना त्याच्यापेक्षा जास्त हक्क संदीप दादाचा आहे असं म्हणतो आता इथे यश. बघा प्रेक्षक हो, दादाने घरासाठी खूप केलंय असं म्हणतो आता इथे यश. पण प्रत्येक गोष्ट पैशात मोजायची नसते असं म्हणतो आता यश. पैशात मोजायचं आलं तरी जमणारच नाही, कारण कधी त्यांनी पैसे दिलेच नाही त्या घरासाठी असं म्हणते अमृता. बास झाला अमृता असं म्हणतात इथे कावेरी. एक मिनिट असं म्हणतात इथे अमृता, माझ्यावर ओरडून काही होणार नाही असं म्हणतात इथे अमृता. सगळ्यांनाच माहिती आहे की हे दोघे या घरावर ओझे आहेत असं म्हणते अमृता.
फुकटे आहेत हे दोघे असं म्हणते आता इथे अमृता. फुकटे नाही हो आता मी असं म्हणते आता इथे विद्या. विद्याला खूप इमोशनल होतं बघा प्रेक्षक हो. आणि आता ती रडत रडत जाते तिथून निघून. विद्या विद्या म्हणतो आता इथे संदीप, मी बघते असं म्हणून आता कावेरी जाते तिथून विद्याच्या पाठीमागे तिच्या खोलीमध्ये. तर आता अमृता सुद्धा निघून जाते बघा प्रेक्षक हो तिथून आणि यश आणि संदीप मात्र तिथेच असतात. तर आता इथे संदीपला पण रडायला येतं. विद्या वहिनी त्यांच्या स्वाभिमानासाठी बिझनेस करायला बघतायत असं कावेरी का म्हणाल्या हे आत्ता मला कळत आहे असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे रात्र झालेले दाखवले. यामिनी काकू बाहेर आहे सगळे असं म्हणतो आता इथे यश. काय रे यश असं म्हणत येते आता सुलक्षणा. का सगळ्यांना हाका मारतोस तू, शांत हो सांगतो असं म्हणतो आता इथे यश. बस इथे असं म्हणतो तो सुलक्षणाला. काय झालं रे असं म्हणून पौर्णिमा पण येते. काय रे काय झालं असं म्हणते पौर्णिमा. आले का सगळे असं म्हणतो आता इथे यश. हो असं म्हणते आता इथे प्रेक्षक हो यमुना. तर आता इथे असं काय सांगणार आहेत यश सगळ्यांना एकत्र जमवून असं म्हणते आता इथे कावेरी. आता मला नाही बोलवायचं आहे का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. त्याची काही गरज नाही असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश म्हणतो मला सांगा आपण सगळे एकत्र शेवटचं फिरायला कुठे गेलो होतो बाहेर असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे आठवतच नाही कोणाला. छे रे इतके दिवस झाले की आठवत सुद्धा नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हो ना असं म्हणते पौर्णिमा. मला वाटतं वर्षभरापूर्वी कुणाच्या तरी लग्नाला गेलो होतो मी असं म्हणतो आता इथे संदीप. तर आता इथे यमुना म्हणते हो. तर पौर्णिमा म्हणते बरोबर बोलतोयस आणि मला वाटतंय त्यानंतर आम्ही सगळे एकत्र असं कुठेच गेलो नाही आहोत, हो ना वहिनी असं म्हणते आता इथे पौर्णिमा. हो का असं म्हणते सुलक्षणा. म्हणजेच आपल्या सगळ्यांनाच एक ब्रेक हवा आहे, थोडा चेंज हवा आहे असं म्हणतो आता इथे यश. तर आता यश म्हणतो म्हणून मी डिसाईड केलंय असं म्हणतो यश. उद्या आपण सगळे असं म्हणतो तो पिक्चर बघायला जातोय असं म्हणतो आता इथे यश. काय असं म्हणते आता इथे पौर्णिमा. काय रे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. अचानक काय तुझं हे असं म्हणते सुलक्षणा. मा मुलांच्या दिवाळीच्या सुट्ट्या अजूनही चालू आहेत असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश म्हणतो त्यांच्यासोबत बाहेर जाऊन मजा करू ना, पिक्चर बघू, जेवू, शॉपिंग करू असं म्हणतो यश. कसा वाटला प्लॅन असं म्हणतो आता इथे यश. तर आता यमुना म्हणते यश पण उद्याच का आणि हे असं सगळं अचानक कसं काय असं म्हणते यमुना. आताच सांगितलं ना असं म्हणतो यश. आपल्या सगळ्यांना एक ब्रेक हवा आहे म्हणून असं म्हणतो आता इथे यश. असं काही स्पेसिफिक कारण नाही आहे असं म्हणतो तो. तो मॅडम तिकेटिव्ह असं म्हणतो तो. यश पण अरे अचानक का असंच विचारलं असं म्हणतात हे यमुना. तुला नसेल यायचं नको येऊस, आपण सगळे जाऊ हो ना असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे अय्या असं म्हणते यमुना. मी का नाही येणार असं म्हणते यमुना. यायचं आहे मला असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे पौर्णिमा म्हणते तू ये हा यमी असं म्हणते आता इथे पौर्णिमा. बरं बरं तुम्ही सगळे जा बाहेर असं म्हणते सुलक्षणा. छान हॉटेलमध्ये जाऊन राहा प्या आणि घरी या सावकाश, काय घाई नाही आहे असं म्हणते सुलक्षणा. आम्ही सगळे जाणारच आहोत पण तुलाही यायचं आहे आमच्यासोबत असं म्हणतो आता इथे यश. छे रे मी कशी येणार, ह्यांच्याबरोबर कोण थांबणार असं म्हणतो आता इथे सुलक्षणा. कावेरी आहे ना त्यांची काळजी घ्यायला असं म्हणतो आता इथे यश. I mean असं म्हणतो यश. तसंही आपण चिकूला बाहेर घेऊन जाणार नाही आहे असं म्हणतो आता इथे यश. कावेरीला घरातच थांबावं लागेल असं म्हणतो आता इथे यश. सो असं म्हणतो यश, त्या थांबतील घरी आणि विद्यावहिनी तुम्ही थांबाल का कावेरीसोबत असं म्हणतो आता इथे यश. हो चालेल ना असं म्हणतो आता इथे विद्या.
सांगा मग कुठलं पिक्चर बघायचं असं म्हणतो आता इथे यश. तर आता सगळे डिस्कस करायला लागतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी कपडे ठेवत असते चिकूचे. तर आता इथे यश येतो बघा प्रेक्षक हो खोलीमध्ये. तर आता तो बघतो कावेरीकडे. तर यश म्हणतो कावेरी पिक्चरचा प्लॅन आवडला ना तुम्हाला असं म्हणतो यश. हां असं म्हणते कावेरी. छान आहे असं म्हणते आता इथे कावेरी. सगळ्यांना एकत्र वेळ घालवता येईल असं म्हणते ती. पण असं म्हणते विद्याताईंना पण सोबत घेऊन जाता का असं म्हणते कावेरी. त्यांना बरं वाटेल असं म्हणते कावेरी. म्हणजे असं म्हणते ती, मी अजून त्यांना सांगितलं नाही आहे, त्यांना बिझनेस करता येणार नाही म्हणून असं म्हणते आता इथे कावेरी. माझी हिंमतच नाही झाली असं म्हणते आता इथे कावेरी. पण मी उद्या सांगेन त्यांना असं म्हणते कावेरी. ॲक्च्युली असं म्हणतो आता इथे यश, विद्यावहिनीला सोबत घेऊन गेलो असतो पण मग असं म्हणतो आता इथे यश, एवढी सगळी कामं तुम्ही एकट्या कशा करणार असं म्हणतो आता इथे यश. म्हणजे असं म्हणते आता इथे कावेरी, म्हणजे पिक्चर तीन तासाचा आहे, त्यानंतर छान डिनर पण प्लॅन केला आहे, तर यायला सहा सात तास तर नक्कीच लागतील, तेव्हाच तर वेळ मिळेल ना तुम्हाला दोघींना असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे कावेरी म्हणते वेळ कशासाठी? तर यश म्हणतो एक्झिबिशनसाठी. एक्झिबिशन असं म्हणते कावेरी. हो असं म्हणतो आता इथे यश. साड्यांचं एक्झिबिशन असं म्हणते आता इथे यश. सकाळी तुम्हाला आणि विद्यावहिनीला एक्झिबिशन बोलताना ऐकलं होतं. अच्छा असं म्हणते आता इथे कावेरी. म्हणजे असं म्हणते कावेरी, तुम्ही मुद्दाम सगळ्यांना मूवीला घेऊन जायचा प्लॅन केला म्हणजे आम्हाला घर मोकळं मिळेल आणि आम्हाला साड्यांचं एक्झिबिशनही लावता येईल असं म्हणते कावेरी. हो असं म्हणतो आता इथे यश. तर कावेरी खूप खुश होते. तर आता इथे यश म्हणतो माझ्या बायकोच्या आणि वहिनीच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, एवढं तर मला करायलाच हवं असं म्हणतो आता इथे यश. ऑल the very best असं म्हणतो यश. Thank you असं म्हणते आता इथे कावेरी. यश तुम्ही ग्रेट आहात असं म्हणते आता इथे कावेरी. खूप हसते ती आता एक्झिबिशन असं म्हणून तो खूप खुश होते आता इथे Kaveri. Yash thank you thank you thank you so much असं म्हणते आता इथे कावेरी आणि तिला फिरवते बघा ती. तर आता ती thank you म्हणून तिला मिठी मारते आणि दोघेही बेडवरती पडतात. तर खूप भारी सीन दाखवला आहे खरंच. तर आता अमृता येते तेवढ्यातच तिथे आणि सगळं ऐकते बघा प्रेक्षक हो अमृता. वा अमृता ह्याला म्हणतात आयता चान्स. तर सकाळ झालेलं दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता इथे मा पौर्णिमा काकू या लवकर उशीर होतोय असं म्हणत होता इथे यश. मा आम्ही दोन दोन आईस्क्रीम खाणार असं म्हणत होता इथे पार्थ. मला पॉपकॉर्नचा मोठा टब हवा असं म्हणत इथे अनुष्का. तुझा नुसता जीव घेतील हे यश. आतापासून प्लॅनिंग चालू झालं यांचं, कोण कोण काय खाणार आहे याची असं म्हणतात इथे पौर्णिमा. तर आता इथे अनुष्का पण आलेली असते आणि आता इथे अमृता पण येते. यश कोण कोण कोणत्या गाडीत बसणार आहे सगळं ठरलंय ना तुमचं असं म्हणते पौर्णिमा. मी तर यश काकाच्या गाडीत बसणार असं म्हणते अनुष्का. मी पण यश मामाच्या गाडीत बसणार असं म्हणतो पार्थ. हो का असं म्हणते पौर्णिमा. मग मी पण यश मामा आणि यश काकाच्या गाडीत बसणार हा असं म्हणते आता इथे पौर्णिमा. तर सगळे हसतात बघा प्रेक्षक. अरे बापरे असं म्हणते सुलक्षणा. मग आता आम्ही कोणाच्या गाडीत बसायचं असं म्हणते सुलक्षणा. मावशी आपण तिघी संदीप दादाच्या गाडीत जाऊया असं म्हणते आता इथे अमृता. मग काय ठीक आहे असं म्हणते सुलक्षणा. चला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता जातात बघा प्रेक्षक हो ते सगळे घराबाहेर. सावकाश असं म्हणते आता इथे विद्या. तर आता यश म्हणतो ओके आणि ऑल the best म्हणतो आणि तोही जातो बघा प्रेक्षक हो त्यांच्यासोबत. विद्या ताई असं म्हणतो आता इथे कावेरी. सगळे निघालेत, आपण पण एक्झिबिशनच्या तयारीला लागूया असं म्हणते आता इथे कावेरी.
विद्या म्हणते चालेल वहिनी. तर आता इथे एक्झिबिशन चालू होतं बघा प्रेक्षक आणि सगळेजण साड्या वगैरे बघत असतात. सगळे आलेले असतात आता घरी आणि एक्झिबिशन बघत असतात कावेरी आणि विद्याचं. काय गं असं म्हणते ती बाई, अचानक हा बिझनेस कसं काय चालू केला तुम्ही साड्यांचा असं म्हणतात त्या काकू असं म्हणते विद्या. मला आवड होती असं म्हणते विद्या, पण मग म्हटलं बिझनेस करून बघावा जमतोय का ते असं म्हणते आता इथे विद्या. बघा ना तुम्ही आवडतंय का तुम्हाला असं म्हणते विद्या. हो गं खूप मस्त आहे असं म्हणतात आता सगळ्या बायका आणि ह्या सगळ्या हँडमेड साड्या आहेत, ही हँडवर्क आहे असं म्हणून आता कावेरी सगळ्यांना सांगत असते आणि सगळे डिझाईन्स ना विद्याताईंचे आहेत, खरंच खूप छान आहेत असं म्हणतात त्या बायका. अशा साड्या तुम्हाला कुठेच बुटीकमध्ये मिळणार नाहीत असं म्हणते कावेरी आणि ह्याच्या किमती पण तशा कमीच आहेत असं म्हणते कावेरी. मस्त आणि वेगवेगळ्या आहेत हा अगदी असं म्हणते ती बाई. ही बघा ना असं म्हणून कावेरी सगळ्या साड्या दाखवत असते आणि आता इथे संदीप गाडी चालवत असतो. तर आता इथे अमृता पाठीमागे बसलेली असते संदीपच्या गाडीमध्ये बघा प्रेक्षक हो. तर आता इथे ब्रो किती स्लो चालवतोयस गाडी तू असं म्हणते आता इथे यमुना. तर संदीप म्हणते आता आपण पोचू दहा मिनिटात असं म्हणते आता संदीप. मुलाने नुसतं हैराण करून टाकलं असेल यशला, आता हे हवंय ते हवंय असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे अमृता प्लॅन करत असते बघा प्रेक्षक हो, सिनेमाला जाऊन ना तिथे सुद्धा नुसतं गोंधळ घालतील ते असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे अमृताच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. तर आई गो आई गो म्हणून ड्रामा करते आता इथे अमृता, पोटात दुखतंय म्हणून. मावशी अचानक पोट दुखायला लागलंय असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. काय गं असं अचानक कसं काय पोटात दुखायला लागलं असं म्हणते यमुना. मग इथे अचानक कसं काय दुखतंय असं म्हणून ड्रामा करते अमृता. अगं काय वेडवाकडं खाल्लं का बाहेर असं म्हणते सुलक्षणा. नाही गं मावशी असं म्हणते आता इथे अमृता. मला नाही वाटत मी दोन तीन तास फिल्म बघायला बसू शकेन असं म्हणते अमृता. तर आता इथे अरे देवा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बरं ठीक आहे चल जाऊया आपण सगळे घरी, चल सगळे संदीप असं म्हणते सुलक्षणा. अगं नाही तुम्ही सगळे माझ्यामुळे कशाला कॅन्सल करताय असं म्हणते आता इथे अमृता. अगं असं म्हणते सुलक्षणा, त्यापेक्षा ना संदीप दादा तुम्हाला घरी ड्रॉप करतोस का, मी घरी जाईन, मी घरी थांबते, तुम्ही सगळे जा ना फिल्म बघायला असं म्हणते अमृता. नको पुन्हा कधीतरी बघू, त्यात काय एवढं, काय रे ग यमुना असं म्हणते सुलक्षणा. अगं मावशी सगळे कशाला, तुम्ही फक्त ड्रॉप करा मला, मी ऐकणार नाही असं म्हणते सुलक्षणा. चल गाडी ओळ बघू संदीप, आम्ही घरी जाऊ असं म्हणते सुलक्षणा. घरी नको असं म्हणते अमृता. मला काही ऐकायचं नाही आहे, तुझा एवढं पोटात दुखतंय ना, मी तिथे पिक्चर बघत बसणार का मावशी? अगं विद्यावाहिनी आहेत ना घरी असं म्हणते अमृता. त्या घेतील माझी काळजी असं म्हणते अमृता. बरं ठीक आहे असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते गाडी वळून घे, आपण हिला घरी सोडूया आणि मग आपण जाऊया सिनेमा बघायला असं म्हणते सुलक्षणा. पण घरी गेल्या गेल्या पाचक घ्यायचं, मी विद्याला सांगते कुठे ठेवलंय पाचक ते, कळलं का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि उठल्या उठल्या कामं नाही करायची, सगळे आराम करायचं घरी जाऊन असं म्हणते सुलक्षणा. नाही करणार आता, डोकं टेकं पाठीमागे मग बरं वाटेल तुला असं म्हणते सुलक्षणा. हां हां असं म्हणते सुलक्षणा. संदीप जरा लवकर रे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे बघा अमृता प्लॅन करते.
आता तू पकडली जाणार कावेरी असं म्हणते आता इथे अमृता. आता मावशी तुझं काय करतील ते तू बघच असं म्हणते आता इथे अमृता. तर कावेरी इथे साड्या विकत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्यासुद्धा साड्या विकत असते आणि सगळे साड्या वगैरे दाखवत असतात ते क्लायंट्सला वगैरे आणि घेत वगैरे असतात त्या बायका. तर आता इथे विद्या आणि कावेरी मग्न असतात आपल्या कामामध्ये आणि आता तिथे सुलक्षणा आणि अमृता बहुतेक येतील बघा प्रेक्षक हो. तर आता इथे येतातच त्या तेवढ्यातच. तर आता इथे घरासमोर एवढ्या सगळ्या चपला बघतात सुलक्षणा आणि अमृता, एवढ्या चपला घराबाहेर असं म्हणते सुलक्षणा, कोण आपल्या इथे? तर आता इथे ह्या साड्या नेसून तुम्ही कुठेही जा, प्रत्येकजण विचारेल कुठून घेतली आहे साडी असं म्हणत असते कावेरी. ते बघते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे टेन्शन होतं इथे सुलक्षणाला, काय चाललंय माझ्या घरात म्हणून. तर शॉकच बसतो तिला, हे काय चाललंय सगळं म्हणून. तर आता इथे सुलक्षणा बघते कावेरी, विद्या आणि त्या लोकांना. तर आता इथे कावेरी साड्या विकत असते. तर आता सुलक्षणाला मात्र खूप राग आलेला असतो कावेरीचा, हे काय करते ही म्हणून आणि आपल्या घरामध्ये करते हे सगळं, हे बघून तिला खूपच आता राग आलेला असतो बघा प्रेक्षक. आणि अमृता मात्र खुश असते की एक्सपोज केलंय मी कावेरीला म्हणून. तर आता इथे सुलक्षणा दंदन करत आत जाते बघा प्रेक्षक हो. कावेरी आता तू गेलीस, आता बघ तुझी कशी वाट लागते आणि मी त्याची मजा घेणार आता असं म्हणते आता इथे अमृता. तर आता यशसुद्धा गाडी मारत जात असतो. काका असं म्हणते अनुष्का, का चालव ना कार, आता सुरू होईल पिक्चर असं म्हणते अनुष्का. डोंट वरी बाळा, अजून पिक्चर सुरू व्हायला खूप वेळ आहे असं म्हणतो यश. पिक्चरमध्ये फाईट आहे ना, मला फाईट खूप आवडते असं म्हणतो आता इथे पार्थ. तर आता इथे पौर्णिमा म्हणते फायटिंग आहे पिक्चरमध्ये, अगं अनुष्का मला तुला पण हवं आहे का फायटिंगचं पिक्चर? आता ह्या मुलामुळे आपल्याला पण फायटिंगचं पिक्चर बघावं लागणार, आपल्या सगळ्यांना आवडेल असा पिक्चर असं म्हणतो आता इथे यश. बरं असं म्हणते आता इथे पौर्णिमा. तर आता इथे यश म्हणतो बाहेर बरं झालं सगळ्यांना बाहेर घेऊन आलोय, आता विद्यावेणी आणि कावेरी मिळून दोघेही एक्झिबिशनसाठी तयार होतील असं म्हणतो तो. तर आता इथे पार्थ म्हणतो मामा कधी पोचणार आपण? अरे दहा मिनिटात पोचू आपण असं म्हणतो आता इथे यश. संदीप दादा कुठे राहिला असं म्हणतो आता इथे यश. दोन्ही गाड्या एकत्र निघाल्या होत्या असं म्हणतो आता इथे यश. हो ना, मागे दिसत नाही आहे का त्याची गाडी असं म्हणते आता इथे पौर्णिमा. एक काम कर ना, फोन कर ना त्याला, बघ कुठे येतो असं म्हणते आता इथे पौर्णिमा. गाडी थांबवतो आणि फोन करतो असं म्हणतो आता यश. मज्जा आहे आज कोणाची तरी असं म्हणते आता इथे पौर्णिमा. तर आता फोन लावतो इथे यश. तर आता इथे माझा फोन लागत नाही असं म्हणतो तो. यामिनीला ट्राय करतो असं म्हणतो आता इथे यश. कर कर असं म्हणतो आता इथे पौर्णिमा. तर आता इथे फोन लावतो, दादाचाच फोन असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे फोन उचलतो बघा प्रेक्षक हो यश. आता आता बोल असं म्हणतो तो यश, एक प्रॉब्लेम झाला असं म्हणतो आता इथे संदीप. प्रॉब्लेम असं म्हणतो आता इथे यश. काय झालंय दादा असं म्हणतो यश. आपली गाडीचा काही प्रॉब्लेम नाही झाला, अमृताला बरं नव्हतं म्हणून वापस आलोय असं म्हणतो तो. हॅलो दादा असं म्हणतो यश. तर आता इथे काय सांगतच नाही तो प्रेक्षक हो. काय झालं असं म्हणते पौर्णिमा, आपल्याला घरी परत जावं लागेल असं म्हणतो यश. परत घरी असं म्हणतो आता इथे काकू. तर आता इथे यश जातो बघा परत घरी. पण काय झालं असं म्हणतो आता इथे पौर्णिमा. तर यश सगळ्यांना घेऊन घरी येतो बघा प्रेक्षक हो परत. तर आता इथे संदीपने सांगितलेलं असतं, ह्या साड्या विकून आम्हाला पैसे कमवायचे नाही आहेत फक्त, असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे सुलक्षणा सगळं ऐकत असते. विद्या ताईंची कला सगळ्यांपर्यंत जाऊन पोचावी म मला मनापासून वाटतं, असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता सुलक्षणा येते आणि साडी काढून घेते हातातून कावेरीच्या. तर आता इथे कावेरी बघते सुलक्षणाला आणि घाबरते ती एकदम, आणि त्या बायकासुद्धा घाबरतात हे काय चाललंय म्हणून. तर आता इथे कावेरी थांबलेली असते तिथेच आणि त्या बायकासुद्धा तिथेच असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या म्हणते, मा जरा बाहेर काय गेले मी तर तुम्ही दो घरात साड्यांचं दुकान लावलं, तसं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा खूप चिडलेली असते, अमृता मात्र खूप खुश असते बघा प्रेक्षक हो. आणि त्या बायका पण खूप घाबरतात हे काय चाललंय म्हणून. धर्माधिकाऱ्या आता साड्या विकणार का, असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृताला खूप आनंद होत असतं, हे झाडच झालं तुमचं, असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर विद्या पण खूप घाबरते. आता इथे यमुना म्हणते, तुम्हाला हे सगळे उद्योग करायचे होते म्हणून थांबला तुम्ही दोघी इथे, असं म्हणते आता इथे यमुना. तर सगळ्या बायकांसमोर तमाशा होतोय बघा प्रेक्षक हो. मा बघतेच ना यांची हिंमत केवढी वाढली आहे ती, असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे खूपच भीती वाटत असते विद्या आणि कावेरीला, आणि त्या बायकासुद्धा घरातच असतात बघा प्रेक्षक हो तेव्हापर्यंत. तर आता आजचा भाग इथे संपतो. बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. पुढचा एक आठवडा असं म्हणते आता इथे सुलक्षणा, व्यवसाय आणि घर ह्या दोघांची जबाबदारी तुझ्यावर आहे कावेरी. ह्याच घराची सगळी सूत्र उद्यापासून तुझ्या हातात, आणि हे जर तुला नीट जमलं तर मी तुमच्या व्यवसायाचा नक्कीच विचार करेन, आणि जर का जरा जरी कमी पडलीस ना तर या सगळ्या साड्या तुझ्या स्वप्नांबरोबर जाळून टाकीन, असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मंजूर असं म्हणते ती. तर आता इथे कावेरी म्हणते मंजूर असं म्हणते बघा कावेरी बघा प्रेक्षक हो. तर आजचा रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.